Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
माथाडी मंडळातील अधिकाऱ्यांच्या टोळवाटोळवीमुळे कामगारांचे थकले 6 महिन्यांचे पगार. स्वराज्य माथाडी आणि जनरल कामगार संघटनेच्या वतीने माथाडी मंडळात निदर्शने. हातावर पोट असलेल्या माथाडी कामगारांना थकीत पगार तात्काळ देण्याची मागणी. कामगारांच्या पगाराचे व वाराईचे पैसे जमा असून देखील माथाडी मंडळातील अधिकाऱ्यांच्या टोळवाटोळवीमुळे 6 महिन्यांपासून कामगारांचे पगार थकल्याच्या निषेधार्थ मार्केट यार्ड येथील माथाडी असंरक्षित कामगार मंडळांच्या कार्यालयात स्वराज्य माथाडी व जनरल कामगार संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. तर हातावर पोट असलेल्या माथाडी कामगारांना जाणीवपूर्वक वेतनापासून वंचित ठेवण्यात येत असल्याचा आरोप करून घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष योगेश गलांडे, दत्ता तापकिरे, कुमार शित्रे, गौरव पाटोळे, गणेश टिमकरे, पिंटू सरोदे, सोपान कदम, लक्ष्मण गवरे आदींसह माथाडी कामगार सहभागी झाले होते.
गेल्या 6 महिन्यापासून एक्साईड कंपनीतील माथाडी कामगारांचा पगार होत नाही. त्यांच्याकडनं एक्साईड कंपनीकडनं वेळोवेळी तारखेची तारखेला पगार माथाडी बोर्डात जमा केला जातो. आज रोजीपर्यंत माथाडी कामगार मंडळामध्ये 10 लाख रुपये अमाऊंट एक्साईडनी जमा केलेली आहे. त्यांना फक्त कामगारांना ॲडव्हान्स पोटी 20,000 रुपये दिलेले आहे. कामगारांची आज उपासमारीची वेळ आली. दिवाळीसारखा मोठा सण जो आपण मानतो त्या सणाला देखील यांनी 10 लाख रुपये यांच्या अकाउंटवर जमा असून त्या कामगारांना पगार दिलेला नाही. वरतून त्यांच्याकडनं पगारातनं 32% लेवी कट होती आणि काय होतं, वेळोवेळी त्यांना उडवडीचे उत्तर दिले जातात. फॅक्टरी इन्स्पेक्टरकडे आलो, जगदने साहेब आहेत त्यांच्याकडे आलो की त्यांना म्हणते तुम्ही अकाउंटंटकडे जा. अकाउंटंटकडे गेलो त्यांना म्हणते जगदनेकडे जा. आम्ही मंडळाच्या अध्यक्षांना भेटलो, सेक्रेटरीला पण भेटलो, त्यांनी पण सांगितलं जाऊन त्या जगदने साहेबांना भेटा. असे गेल्या 6 महिन्यापासून आम्ही इथं खूप चकरा मारतोय, पण एकही मंडळाच्या वतीने कोणाचा मनात नाही असं की कामगारांना पगार दिला पाहिजे. परंतु आता हे कामगार शेवटच्या क्षणाला एकदम हातगाईला आलेले आहेत. जर यांनी सोमवारपर्यंत जर कामगारांच्या अकाउंटवरती पगार जमा केला नाही तर ह्या सोमवारपासून आम्ही हे माथाडी मंडळ बोर्ड चालू देणार नाही. यांनी याची दक्षता घेऊन यांचे सर्वांचे पगार जमा केले पाहिजे, अन्यथा काय करू ते आम्ही सोमवारी तर सांगूच त्यांना. अशा पद्धतीने हे टाळाटाळीचे प्रकार चालू आहे. तर कृपया माथाडी मंडळाने या सर्व कामगारांचे गेले 6 महिन्यापासून जे पगार आहेत, टोळी क्रमांक 62 व 72 यांचे पगार त्वरित लवकरात लवकर जमा करावा, अन्यथा संघटना एक मोठं आंदोलन उभारणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.